नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी, दुष्काळ किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाले की आपण पीक विम्याची वाट पाहतो. पण माझा पीक विमा कधी मिळणार हा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पीक विम्याचे पैसे खात्यात जमा होण्याची नेमकी प्रक्रिया काय असते आणि यंदाचे पैसे कधीपर्यंत जमा होऊ शकतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. मित्रांनो, पीक विमा मिळण्यासाठी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण व्हाव्या लागतात. पंचनामे पूर्ण होणे. सर्वात आधी कृषी विभाग आणि विमा कंपनीमार्फत पिकाचे नुकसानीचे पंचनामे पूर्ण होणे गरजेचे असते. राज्य सरकारचा हिस्सा. विमा कंपनीला राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपला हप्ता सबसिडी जमा करते. जेव्हा सरकार हा पैसा कंपनीला देते त्यानंतरच वाटप सुरू होते. उत्पादनाची आकडेवारी. पीक विमा कापणी प्रयोगाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर उत्पादनात किती घट झाली आहे हे ठरवले जाते. लक्षात घ्या, विमा दोन प्रकारे मिळतो. एक मिड सीझन ॲडव्हर्सिटी 25%. जर पिकाचे मोठे नुकसान झाले असेल तर 25% रक्कम आगाऊ मिळते आणि दोन, अंतिम भरपाई हंगामाच्या शेवटी उत्पादनातील घटीनुसार उरलेली रक्कम मिळते. जर तुम्हाला विमा मिळाला नसेल तर या गोष्टी तपासा. तुमचा आधार नंबर बँक खात्याशी लिंक आहे का? बँक खाते KYC update आहे का? विमा अर्जामध्ये काही चुका तर नाहीत ना? काही अडचण आल्यास तात्काळ तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा विमा कंपनीला टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधा. व मित्रांनो, यामध्ये तुमचे जे काही आधार बँक सीडिंग आहे हे सुद्धा चेक करून घ्या. तुमच्या अकाउंटला तुमचं जे काही आधार कार्ड NPCI गाईडलाईननुसार DBT status active आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, धीर धरा, प्रक्रिया सुरू आहे आणि लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.